नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. थंडीचे दिवस चालू आहेत. बाजारामध्ये, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मक्याची कणसं अवेलेबल असतात. आज आपण याच मक्याच्या कणसांपासून अगदी झटपट thandispecial गरमागरम अशी रेसिपी बनवणार आहोत. सर्वात आधी आपल्याला हे मके सोलून घ्यायचे आहेत. मके सोलायला खूप वेळ लागतो, यासाठी व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने सुरीने कट करून घ्यायचे, म्हणजे मके पटकन वेगळे होतात, छान असे सोलले जातात. आता हे सोललेले मके आहेत ते आपल्याला एका बाउलमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व मका एका बाउलमध्ये बाजूला काढून घेतलेली आहे. आता ही सोललेली मका आपण अशीच बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती 3 ग्लास पाणी मी उकळण्यासाठी ठेवून दिले. साधारण 1 लिटर पाणी असेल. हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळवून घ्यायचं आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. इथे आपण वाटीमध्ये ठेवलेली मका आहे, त्यातली निम्मी मका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि राहिलेली थोडी मका आपल्याला अशीच वाटीमध्ये बाजूला ठेवून द्यायची आहे. इथे मी 3 चमचे मका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आणि राहिलेली मका बाजूला ठेवून दिलेली आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊयात आणि मिक्सरमध्ये आपल्याला अगदी पातळसर याची पेस्ट होईल इथपर्यंत वाटून घ्यायचं आहे. गॅसवरचं पाणी उकळलेलं आहे. जी आपण राहिलेली मका बाउलमध्ये ठेवलेली होती ती मका या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायची. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या पाण्याला उकळीला सुरुवात झालेली आहे. एका वाटीवरती स्टेनर किंवा चाळण काय असेल ते ठेवून घ्या आणि जी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मका बारीक करून घेतली होती ती मका यामध्ये घालून पूर्णपणे गाळून घ्यायची आणि चमच्याने यातील संपूर्ण गर या वाटीमध्ये पडेल इथपर्यंत प्रेस करून घ्यायचं. इथे मी संपूर्ण गर या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. इथे पाहू शकता मका छान या पाण्यामध्ये शिजली गेलेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी कोवळी बीन्स बारीक आकारामध्ये कट करून घेतले ती घालून घ्यायची. अर्धी वाटी गाजर बारीक आकारामध्ये कट केलेला आहे ते घालून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा आणि या भाज्या आपल्याला 50% शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाही आहेत, भाज्यांमध्ये क्रंच राहावा इथपर्यंतच शिजवून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि याला उकळी काढून घेऊयात. छान अशी याला उकळीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या भांड्याच्या मधोमध जो फेस दिसतोय तो फेस आपल्याला पळीच्या साहाय्याने बाजूला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण फेस मी हा बाजूला काढून घेतलेला आहे. भाज्या 50% छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये जे आपण मक्याचं पाणी मिक्सरमध्ये फिरवून स्टेनरने गाळून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं. गॅस मध्यम करायचा आणि हे पाणी आपल्याला पुन्हा उकळवून घ्यायचं आहे. मक्याचं पाणी यामध्ये घातल्यानंतर याला रंग खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
गॅस आपल्याला लहान ठेवायचा आहे आणि हे soup 2 मिनिट असंच उकळवून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर हे soup अशा पद्धतीने दिसायला सुरुवात होते. आता यामध्ये 1 चमचा बटर आहे ते घालून घ्यायचं, 1 चमचा साखर घालून घ्यायची आणि अर्धा ते पाऊण चमचा काळी मिरी बारीक करून घेतले ती यामध्ये घालून घ्यायची. फ्रेश काळी मिरी पावडर वापरायची म्हणजे याची टेस्ट खूप छान येते. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हे soup अजून आपलं पातळसर दिसत आहे. या सूपला दाटसरपणा यावा, अगदी रेस्टॉरंटसारखा फ्लेवर यावा यासाठी यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि ही कॉर्नफ्लॉवर यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. कॉर्नफ्लॉवरमध्ये गुठळ्या राहून द्यायच्या नाही आहेत, पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची. अशा पद्धतीने मी हे पाणी तयार करून घेतलेलं आहे. जे आपण soup उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे त्या सूपमध्ये आपण हे पाणी थोडं थोडं करून घालून घ्यायचं. एकदम संपूर्ण पाणी यामध्ये घालायचं नाही, अगदी चमचा 2 चमचे या अंदाजाने यामध्ये पाणी घालून घ्यायचं. थोडं पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि एकसारखं हलवत आपल्याला याला दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर हे पाणी आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यावंच लागेल, नाहीतर कॉर्नफ्लॉवरचा कच्चापणा या सूपला येतो आणि हे soup अजिबात चवीला चांगलं लागत नाही. तुम्ही पाहू शकता हळूहळू या पाण्याला दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. याचा रंग खूप छान दिसतोय, सुगंधही याचा खूप असा छानच यायला सुरुवात झालेली आहे. एवढं पाणी मी कॉर्नफ्लॉवरचं बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी 1 चमचा बटरचा क्यूब आहे तो घालून घ्यायचा आणि राहिलेली काळी मिरी पावडर आहे अर्धा पाऊण चमचा ती यामध्ये घालून घ्यायची. थंडीचे दिवस चालू आहेत, काळी मिरी पावडर जेवढी तुम्हाला आवडेल तेवढी जास्त घातली तरीही चालेल. आता एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यातील कॉर्नफ्लॉवर छान असा शिजला गेलेला आहे. गॅस बंद करायचा आणि गरमागरम soup पिण्यासाठी सर्व करायचं. अगदी झटपट हे soup पिण्यासाठी तयार होतं. बनवलाही सोपं आहे, खायलाही तेवढंच चविष्ट आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. लहान मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल असं हे आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मक्याचं soup बनवलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.